वेड लागलंय का? हा? अरे आमच्याकडे काय कोंबडा आहे का? हा? अरे आम्ही या सुमंगल सोसायटीत राहतो, तुझ्या मामासारख्या चाळीत किंवा झोपडपट्टीत राहत नाही. कोंबडा झाका म्हणतो.
काका, आमच्या मामाचा कोंबडा तांबडा आहे, एका पायाने लंगडा आहे.
हा?
आता आमच्या मामाने ना एक कोंबडी पण आणली. कोंबडा आणि कोंबडी खूप मजा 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 करतात.
जळो तुझ्या मामाचं तोंड, काय सोंग माझ्या गळ्यात घाललंय.
काका, आमच्या मामाने एक कुत्रा पण आणलाय.
हा.
हा, त्याचं नाव बाळू.
कुत्र्याचं नाव बाळू. अरे मग मामाच्या मुलाचं नाव काय?
हम्म, मामाच्या मुलाचं नाव काळू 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 काळूराव.
मामाच्या मुलाचं नाव काळू आणि कुत्र्याचं नाव बाळू.
हा.
अरे मामाच्या मुलाचं नाव बाळू आणि कुत्र्याचं नाव काळू ठेवायचं ना. काय बाई, याचा मामा उलटा खोपडीचाच दिसतो. फक्त उलटा खोपडीचा नाही याचा मामा, उलटा काळजाचा पण आहे.
काका, मला ना एकदा उलट्या झाल्या होत्या. माझ्या मामाने ना मला आवळा, चिंच, कैऱ्या मला खायला दिल्या होत्या. मी ना मट्टा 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 खाल्ल्या होत्या.
मटा?
हं.
अहो पण तुम्ही आता मटा वाचला का हो?
अगं तुझ्या बोलण्याने याच्या बोलण्यात उगाच फाटा का पाडलास?
हं.
ए बोल बाबा बोल. मटा मटा खाल्लं आणि पुढे काय झालं?
एकदा ना माझ्या मामाने माझ्या अंगात उलटी.
उलटी केली?
हम्म. त्याच्या अंगात मी उलटी केली होती ना, म्हणून त्याने ना भिंतला टेकून डोकं खालती आणि पाय वरती करून उलटा उभा राहिला.
उलटा उभा राहिला? अरे पण उलटा का उभा राहिला तो?
कारण मी माझ्या अंग- मामाच्या अंगावरती उलट्या केल्या होत्या ना, त्या उलटून टाकायसाठी माझ्या मामाला ना भिंतला टेकून डोकं खालती आणि पाय वरती करून उलटा उभा राहिला.
हं. अरे उलटी केली म्हणून उलटा उभा राहिला. अरे ती काय करणी आहे का उलटी केली उलटवून टाकायला?
हा.
हा, अरे तुझ्या मामाच्या अंगावर तू उलटी केलीस ना, तर मामाने आंघोळ करायला पाहिजे होती ना.
हा. काका, आमच्या मामाच्या घरात ना नळाला आठवड्यात ना एकदाच पाणी येतं आणि मी ना आठवड्यातून एकदाच आंघोळ करतो.
अरे जळो तुझा मामा आणि जळो त्याचा भाचा. अरे पदरी पडलात आणि पवित्र झालात, दुसरं काय म्हणावं? हा, तू मगाशी काहीतरी मठामध्ये छापलंय म्हणून बोलली होतीस ना, काय छापून आलंय?
काका, आमचा मामा दररोज मटा वाचतो.
त्यावर मार आता मामाला.
अरे फाट्यावर मार तुझ्या मामाला. नुसता आपला मामा मामा मामा. अरे मी हिला विचारतोय, मग तू का मध्ये बोलतोयस? हा, अरे जरा गप्प बस आणि बंद कर तुझं ते मामा पुराण. अरे एक नाही कामा आणि हजार बनलेत मामा. अरे जरा थोबडा बंद कर तुझा.
काका, एकदा ना मुंबई बंद होती, शिवसेनेने केली होती, तेव्हा माझा मामा बंद होता.
कुठे बंद होता? खोलीत बंद होता का?
नाही नाही, माझा मामा ना जेलमध्ये बंद होता.
थांब, तुला आणि तुझ्या मामाला पुन्हा एकदा जेलची हवा खाऊ घालतो. आम्हाला फसवलं म्हणून.
काका, मला हवा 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 हवा.
हं? अरे काय हवा हवा, काय हवं तुला?
काका, मला खाऊ हवा, खाऊ हवा, खाऊ हवा, खाऊ हवा.
अरे मेल्या, खाऊ खातोस तू अजून? एक काम कर, एका बाळाला जन्माला घाल आणि त्याला खाऊ खाऊ घाल. आई बाई मेला जावई. अगं आई, हा काय बाळाला जन्माला घालणार? याच्यात दमच नाहीये. हो, हा काहीच करू शकत नाही, नपुसक आहे. दमच नाही जमत नाही काय करताना? काहीच नाही करत हा. अगं काय म्हणतेस काय? हो. मग आम्ही तुम्हाला हनीमूनला पाठवलं, तिथे तुम्ही काय केलं? खेळत बसला होता. काय खेळत बसला? ते बघ गोट्या खेळतोय. काय?
ए कपाळात गेल्या, कपाळात गेल्या.
अहो काय कपाळात गेल्या?
अगं गोट्या.
गोट्या कपाळात गेल्या?
अगं तो छबी मावशीचा गोट्या नाही का, तो आठवला. त्याचंही लग्न छबी मावशीने लावलं आणि तोही हनीमूनला गोट्याच खेळत बसला. अरे तू वेडा आहेस की खुळा आहेस रे?
काका, मला खुळखुळा खुळखुळा खुळखुळा, मला खेळायला खुळखुळा हवाय.
खेळायला खुळखुळा हवाय?
हा.
अरे बाळाच्या हातात खेळायला खुळखुळा देणारच नाहीस का? हा, खरंच माझ्या पोरीच्या ना जीवनाचा खेळ खंडोबा केलास की रे तू.
काका.